मुंबईतल्या एका पती पत्नींमध्ये वाद होते. या वादाचं पर्यवसान दोघांच्या मध्ये डिवोर्स घेण्यामध्ये झालं. पती आणि पत्नी दोघेही अतिशय श्रीमंत होते, तरीही दोघांनी एकमेकांवर कोर्ट कचेऱ्या सगळं काही केलं, अनेक केसेस चालवल्या. यामध्ये सगळ्या प्रकारच्या केसेस होत्या, जसं की हुंड्याच्या, मारहाणीच्या आणि इतर केसेस. दोघांनीही एकमेकांवर जवळजवळ 20 केसेस घातल्या होत्या. पण अखेर दोघांनीही ठरवलं की कोर्टात वाद घालण्यापेक्षा आपण सामंजस्यानं हा प्रश्न मिटवूया आणि त्याप्रमाणे पतीनं त्या स्त्रीला मुंबईतला परेलमधला कल्पतरू हॅबिटॅटमधला Flat, जो साधारण 10 कोटी रुपयांचा असेल, तो देऊ केला. या फ्लॅटच्या आधारावर दोघांच्या मध्ये म्युच्युअल सेटलमेंट झालं, म्हणजे तोडगा निघाला. दोघांमध्येही असं ठरलं की आता इथून पुढे स्त्रीनं पुरुषाकडून काहीही मागायचं नाही आणि डिवोर्स फायनल झाला. पण एवढ्याच सगळ्या गोष्टींचा निकाल लागणार नव्हताच, कारण ज्यावेळी स्त्रीच्या हातात एवढी प्रॉपर्टी पडली त्यानंतर तिला प्रश्न पडला की आपण अजून काय काय गमावले, किती काय काय आपण मिळवू शकलो असतो. दुर्दैवानं अशा प्रकारची मानसिकता समाजामध्ये वाढत आहे. तिनं पुन्हा एकदा मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली आणि तिनं सांगितलं की मी अगोदर जे म्युच्युअल सेटलमेंट झालं होतं ते नाकारत आहे आणि मला आता पुन्हा एकदा सर्व केसेस लढायचे आहेत, कारण जोपर्यंत केस चालत राहील तोपर्यंत दोन्हीही पार्टी बेजार होतात आणि त्यातून जास्तीत जास्त पैसे पदरी पडतात, अशी तिची अपेक्षा होती. त्याप्रमाणे मग पहिल्यांदा मुंबई हायकोर्टामध्ये आणि नंतर अखेर त्या पुरुषानं सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि सुप्रीम कोर्टाकडून मदत मागितली. 2 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टामध्ये या प्रकरणावर संपूर्ण चर्चा झाली. या केसच्या वेळी स्वतः भारताचे चीफ जस्टिस म्हणजे मुख्य न्यायमूर्ती BR Gavai उपस्थित होते. नक्की त्या कोर्टात काय काय घडलं आणि कशा प्रकारे कोर्टानं त्या स्त्रीला सुनावलं ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Supreme कोर्टामध्ये ही केस सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश के विनोद चंद्रन, NV Anjaria आणि मुख्य न्यायाधीश BR Gavai यांच्या खंडपीठासमोर घेतली. यातले तुम्हाला माहितीच असतील की BR Gavai हे भारताचे मुख्य न्यायाधीश आहेत आणि ते मराठी आहेत. त्यांनी अगदी प्रॅक्टिकली आणि कायद्याच्या आधाराने या गोष्टीकडे पाहिलं आणि सर्वप्रथम त्या महिलेनं काय मागणी केली होती ते पाहूया. त्या महिलेची मागणी होती की तिच्या नवऱ्यानं तिला डिवोर्स सेटलमेंटमध्ये एक Flat दिला पाहिजे, याशिवाय 12 कोटी रुपये दिले पाहिजेत आणि एक BMW car देखील दिली पाहिजे. Flat तिला अगोदरच तिच्या नवऱ्यानं दिला होता आणि तो तिनं कबूल केला होता, पण तरीही तिला Flat शिवाय 12 कोटी रुपये कॅश देखील हवी होती, एक BMW car हवी होती. संपूर्ण केस मागचा इतिहास पाहता आणि या स्त्रीनं केलेली मागणी पाहता BR Gavai यांचा पारा चढला. त्यांनी त्या स्त्रीला विचारलं की तुमचं शिक्षण किती झालंय? त्यावर त्या स्त्रीनं सांगितलं की मी MBA complete केले आणि IT मध्ये माझं बेसिक शिक्षण झालं होतं. त्यानंतर मी काही वर्ष IT मध्ये नोकरी केली होती आणि मला बराचसा IT मधला एक्सपिरियन्स आहे. यावर मुख्य न्यायाधीश BR Gavai म्हणाले, आप इतनी पढ़ी लिखी हैं, आपको किसी से मांगने की क्या जरूरत है, आप खुद काम करके खा सकती हैं.
आप सिर्फ अपने पति के साथ 18 महीने रही है और आपको हर महीने के लिए 1 करोड़ रुपए चाहिए और ऊपर से BMW car भी चाहिए. यावर त्या महिलेनं मुख्य न्यायाधीशांनाच सांगितलं की या माणसानं माझ्याशी जे लग्न केलं होतं ते मोडण्यासाठी असा दावा केला की मला स्क्रिझोफेनिया नावाचा मानसिक आजार झाला आहे. मला अशा प्रकारचा कोणता आजार झाला आहे असं तुम्हाला माझ्याकडे पाहून वाटतं तरी काय, हे तुम्हीच सांगा. या उलट याच लोकांनी मला माझी नोकरी सोडायला लावली आणि मी यांचं ऐकून नोकरी सोडून बसले, कारण हे लोक श्रीमंत आहेत. त्यामुळे आज माझ्याकडे काहीही नाही आणि माझ्या अवस्थेला संपूर्णपणे माझा नवरा जबाबदार आहे, ज्याचं स्वतःचं भरपूर उत्पन्न आहे आणि तो मला एवढे पैसे नक्कीच देऊ शकतो, त्यामुळे ही मागणी मी केलेली आहे. या उलट माझ्या नवऱ्यानंच माझ्यावर FIR देखील दाखल केलेली आहे. यावर मुख्य न्यायाधीश BR Gavai म्हणाले की त्यांनी तुमच्यावर जरी FIR दाखल केली असली तरी किंवा तुम्ही त्यांच्यावर अशी एखादी FIR दाखल केली तरी आम्ही या सगळ्या FIR cancel करू शकतो. त्यामुळे यापुढे दोघांनीही एकमेकांवर कोणत्याही प्रकारचे फौजदारी गुन्हे दाखल करायचे नाहीत. सुप्रीम कोर्टाने तिच्या नवऱ्याचं इन्कम स्टेटमेंट मागवून घेतलं. त्यामध्ये लक्षात आलं की तिच्या नवऱ्याचं आर्थिक उत्पन्न जवळजवळ वर्षाला 2.5 कोटी रुपये आणि 1 कोटी रुपये बोनस अशा प्रकारे जवळजवळ 3.5 कोटी रुपये आहे, ज्यापैकी 1 कोटी रुपये या महिलेला प्रत्येक महिन्यासाठी हवे आहेत, तिनं जेवढ्या महिन्यांसाठी संसार केलाय तेवढ्यासाठी. कोर्टाने सांगितलं की भलेही तुम्ही सध्या नोकरी सोडली असेल तरी IT मध्ये भरपूर डिमांड आहे, त्यामुळे तुम्ही पुणे, हैदराबाद, बेंगलोर अशा शहरात कुठेही गेलात तर तुम्हाला सहज नोकरी मिळेल. त्यासाठी तुम्हाला आपल्या नवऱ्याकडून सगळे पैसे मिळवायची काय गरज आहे? तुम्ही पूर्णपणे आयुष्यभर आपल्या नवऱ्याच्या उत्पन्नावर अवलंबून राहू शकत नाही जर तुम्ही संसार करायला तयार नसाल तर. त्या स्त्रीचं आणि तिच्या वकिलांचं असं म्हणणं होतं की या व्यक्तीकडे भरपूर पैसा आहे, त्याच्या फॅमिलीकडे भरपूर पैसा आहे. त्यावेळी कोर्टानं एक स्पष्ट केलं की तिच्या पतीच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर तिचा कोणताही अधिकार नाही आणि अशा प्रकारे कोणताही क्लेम ती त्याच्या वडिलांच्या प्रॉपर्टीवर करू शकत नाही. या केसमध्ये मागच्या सगळ्या घडामोडी पाहता आणि सुरुवातीला पूर्णपणे म्युच्युअल कन्सेंटने झालेला हा डिवोर्स असताना देखील पुन्हा तो नाकारून नव्याने केस दाखल करून जास्त पैसे मिळवण्याचा प्रयत्न केला जातोय की काय, असा देखील प्रश्न कोर्टाला पडला. पतीच्या बाजूने कोर्टात बाजू मांडणाऱ्या वकील माधुरी दिवान यांनी देखील कोर्टाला हेच सांगितलं की पूर्वीचा सामंजस्याने घेतलेला डिवोर्स नाकारण्याचं एकमेव कारण हेच आहे की Flat शिवाय इतर 10 वर्षे जुनी असणारी एक BMW गाडी आणि 12 कोटी रुपये मिळावेत यासाठी ही स्त्री प्रयत्न करते आहे. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर मुख्य न्यायाधीश BR Gavai यांनी या प्रकरणाचा निकाल राखून ठेवला, पण त्यांनी समोर उपस्थित असलेल्या महिलेला दोन पर्याय दिले. त्यांनी सांगितलं की एक तर तुम्हाला जो Flat तुम्ही अगोदर स्वीकारलाय तो मिळेल किंवा 4 कोटी रुपये मिळतील. या दोन्हीपैकी तुम्हाला योग्य ते तुम्ही स्वीकारा.
आता 4 कोटी रुपयांच्या पेक्षा त्या Flatची किंमत खरंच खूप जास्त आहे हे त्या महिलेला देखील माहिती आहे. आता सध्या तरी ही गोष्ट पुढच्या तारखेपर्यंत गेलेली आहे, पण महाराष्ट्राचे असणारे मुख्य न्यायाधीश BR Gavai यांनी अतिशय प्रॅक्टिकली विचार करून या विषयावर तोडगा काढलाय. आपल्या समाजात अशा प्रकारच्या भरपूर केसेस आजकाल होत आहेत. अनेक कायदे स्त्रियांना मदत करणारे आहेत, याचा उपयोग काही लोक आपल्या फायद्यासाठी करून घेतात आणि मुद्दाम जास्तीत जास्त केसेस पुरुषांवर चढवल्या जातात. जसं की हुंडा मागण्याच्या केसेस, घरगुती हिंसाचाराच्या केसेस. अशा केसेसमध्ये गोष्टी सिद्ध होण्याचं प्रमाण 5% कमी आहे, हे दुर्दैवानं सत्य आहे. तरी देखील प्रत्येक डिवोर्स केसमध्ये अशा प्रकारे घरगुती हिंसाचार आणि हुंडा या गोष्टी दाखल केल्या जातातच. पतीची पार्टी एवढी श्रीमंत आहे असंही सांगितलं जातं आणि हुंडा मागितला असंही सांगितलं जातं. फार कमी केसेसमध्ये फक्त डिवोर्स मागितला जातो. इतर 8-10 केसेस दाखल करण्याचा उद्देशच हा असतो की समोरच्या पार्टीला जास्तीत जास्त करून जेरीस आणणे आणि त्यातून आपल्याला जास्तीत जास्त चांगला मेंटेनन्स किंवा पोटगी मिळवणे. यामध्ये दोन्ही बाजूंच्या बरोबर चूक या गोष्टी कोर्टाला बघाव्या लागतीलच, पण अशा गोष्टींची आणि अशा प्रकारच्या केसेसची संख्या आपल्या आजूबाजूला आपल्या समाजात वाढते आहे हे तुम्ही पाहिलं असेलच. तुम्ही जर अशा प्रकारच्या गोष्टी आणि केसेस आजूबाजूला बघितल्या असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा, किंवा तुमच्यापैकी काही जण या प्रकाराने पीडित देखील असतील. त्यामध्ये कितपत तथ्य आहे किंवा तथ्य नाही हे देखील तुम्ही त्या पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येतच असेल. त्यामुळे तुमचे या प्रकारचे अनुभव काय असतील त्या विषयावर तुमच्या कमेंट्स जरूर मांडा. या विषयात तुम्हाला इतर काही गोष्टी माहिती असतील, केसेस माहिती असतील तर त्या देखील सांगा. आपण त्यावर देखील व्हिडिओ करून जास्तीत जास्त लोकांच्या समोर या गोष्टी आणण्याचा आणि लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक वेळेला स्त्रीची बाजू चुकीची असते किंवा पुरुषाची बाजू चुकीची असते असं अजिबात आम्हाला म्हणायचं नाही. आम्हाला म्हणायचं आहे की प्रत्येक गोष्टीमध्ये दोन्हीपैकी एक पार्टी दुसऱ्या पार्टीला नाडण्याचा किंवा जेरीस आणण्याचा प्रयत्न करत असते, त्यामध्ये काहीतरी फायनान्शियल उद्देश ठेवला जातो. अशा प्रकारचा उद्देश न ठेवता लोकांनी फक्त मेरिटवर त्या केसेसचा निपटारा केला पाहिजे. त्याशिवाय अशा प्रकारच्या गोष्टी कमी होणार नाहीत, कारण समाज आता अशा प्रकारच्या केसेसनी पोखरून चाललेला आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.